अहमदपूरच्या थोडगा या गावामध्ये आहोत आपण आणि थोडग्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळं सोयाबीन पिकाचं एवढं मोठं नुकसान झालंय की ती काढणं शक्य नाही किंवा निघणार सुद्धा नाही ते. एवढं मोठं नुकसान झालंय आणि त्याचबरोबर आपल्यासोबत शेतकरी आहेत इथले थोडग्यामधले, त्यांच्याशी.
माझं एवढी विनंती आहे, मी लय अति गरीब माणूस आहे, मला थोडं शेत आहे आणि माझं पुरं शेत पाण्यानं वाहून गेले. लेकरा शपथ खाऊन सांगायला पुरा शासनाला, सरकारला, पुऱ्याला, मला काय तर बघा, मला वाचवायचं नाही, तुम्ही मरता बघा. माझा विचार काहीच नाही. आता मी शेताकडे आलो तर मरायची तयारी आहे, पण इथं लोक आले, सरपंच गावातले, पोलीस पाटील आले, मी वाचला तर तुम्ही मरायची तयारी आहे बघा. माझं सगळं सत्यानाश झाला, माझं काहीच राहिलं नाही, देवा शपथ नाही. मी मरू का, का तुम्ही मला वाचवता हे मला तुम्ही सरकारनं सांगणे. देवाचं गेलं पुरं तर गेलंच हे, पण मला शेतच वळभर आणि ते वळभर बी वाहून गेलं शेत. मजाच इथं आलं, एवढी अतिवृष्टी झाली, तुमच्या पाया पडतो, माझ्याकडे काय तर बघा, म्हणजे लेकरं वाचवा, लेकरला माय बाप म्हणून मला वाचवा, नाही तर आता काय नाही बा, मी कुणाला बोलणार आहो? आले तिथं शासनाचे लोक आलेत, तिथं बघितलेत सगळे, सरपंच पोलीस पाटील आलेत, सगळ्याचे मी पाया पडून पाहुणचार करतो. माझ्या पै आले पण मी मरता बघा, मला काय तर बघा, बघा माझ्या शेतात येऊन बघा तुम्ही काय डव आहे, नदी काय वाहायली आहे. मला काही बोलायचं नाही, मला बोलाय बी ना गेले, मी आता मरायच्या मार्गाला लागला, मला बोलायची ना गेले.
आपल्यासोबत ते सरपंच आहेत, त्यांच्याशी बोलू आपण.
एकंदरीत मराठवाड्यात कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळानं मराठवाडा नेहमीच होरपळलेला आहे. कोरड्या दुष्काळात पाणी प्यायला मिळत नाही आणि ओला दुष्काळ झाला की पाणी वावरातलं सुद्धा पाणी जमिनीच्या बाहेर निघत नाही. तरी आज हातातोंडाशी आलेलं सोयाबीन पेरल्यापासून शेतकऱ्यांनी लोकांचे पैसे काढून, सावकाराकडून पैसे घेऊन आता सोयाबीनच्या शेंगा काढणीला आल्या तर त्या वावरामध्ये गुडघ्याएवढा ढव आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी जगायचं कसा हा प्रश्न आहे. माझ्या थोडगा या शिवारामध्ये जवळपास 90% शिवारामध्ये अशाच प्रकार असून तरी शासनाला विनंती आहे की शेतीमालाचा जो भाव आहे हा 10 वर्षात एकही वाढलेला नाही. या 10 वर्षात मागे जर शेतीमालाचा भाव वाढला असता तर शेतकऱ्यापाशी काहीतरी असतं आणि शेतीमालाला शासनानं हमी भाव द्यावा व यासाठी आज झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून जास्तीत जास्त त्वरित दीपावलीचं साजरी करण्यापुरतं, दीपावलीचा सण जवळ आलेला आहे, दीपावली सुद्धा शेतकरी साजरा आजचा करू शकत नाही, इतका शेतकरी हातबल झालेला आहे. तरी शासनाला विनंती आहे पुन्हा एकदा की सर्व शेतकऱ्याला जितकी लवकरात होईल आणि जितके मोकळ्या हाताने जास्तीत जास्त मदत करावी हीच शासनाला विनंती करतोय.
दुसरे शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलू आपण. काय परिस्थिती आहे?
हे माझ्या थोडगा गावामध्ये यावर्षी अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये ही अवस्था निर्माण झालेली आहे. त्याचं कारण म्हणजे एकतर गावच्या वरी मोठं तळ आहे, सर्व लवण आहे, 24 तास पाऊस पडते. मे महिन्यापासून आमच्या गावामध्ये पाणी आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना जेवढं काही लोकांचं काढून शेतामध्ये घातलेलं आहे ते निघणं सुद्धा शक्य नाही. म्हणून सर्व शेतकऱ्यांना काहीतरी शासनाने मदत करावी असं मी शासनाकडे विनंती करत आहे.
शेतकऱ्याची दिवाळी सुद्धा होणार नाही अशी परिस्थिती ह्या ढगफुटीमुळे झालेली आहे. लोकनेता मराठी न्यूज, गणेश मुंडे, लातूर.